नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. बघा, आज थंडी स्पेशल रेसिपी मी घेऊन आलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशा रेसिपी केल्या तर आपलं बॉडी टेम्परेचर मेंटेन राहतं. चला रेसिपीला सुरुवात करूया. मुगाची डाळ घेतली, मसूरची डाळ घेतली, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेत आहे. पहा, पाणी ओतून घेतलं, दोन तीन पाण्याने मी हे डाळ धुवून घेतलेली आहे. पाणी काढून घेतलं. बघा, त्याच्यामध्ये दोन तीन बोरं टाकले, टोमॅटो टाकलं, त्याचबरोबर मी पालकची भाजी, चंदन बटव्याची भाजी टाकली आणि हे वटाणा टाकला, शेंगदाणे टाकले आणि त्याचबरोबर मी ही हिरवी मिरची पण टाकून घेतली. आता थोडंसं पाणी ओतून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. त्याचबरोबर मी ही हळद पण टाकून घेतलेली आहे. बघा, आता त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. आपण आता हे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, असं हे मिक्स करून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी ओतून घेतलं, कारण आपली भाजी पाण्यामध्ये बुडली पाहिजे. झाकण लावून मी आता गॅसवर ठेवून देते. आता हे आपलं शिजलेलं आहे, काढून घेतलं. बघा, अशा पद्धतीने हे आपला गरगट्टा शिजलेला आहे. आता आपण गरगटून घेऊया त्याला. घुसळीनं गरगटून घेतलं आणि आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी तेल ओतून घेतलं. बघा, आता तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली. आता मोहरी पण तडतडलेली आहे. त्याचबरोबर मी हे जिरे पण टाकून घेतले. आता जिरे पण तडतडले, त्याचबरोबर मी लसण पण टाकून घेतला. आता लसण थोडा गोल्डन होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी ह्या लाल मिरच्या टाकून घेतल्या आपल्या घरच्या. आता ते पण शिजलेलं आहे व्यवस्थितरित्या. आता आपण हे गरगटलेलं जे काही गरगट्टा होता तो आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. बघा, कशी कडक फोडणी बसली आपली. अशा पद्धतीने ही फोडणी देऊन घ्यायची. आपण ती घेऊन देऊन घेतलेली आहे. त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि आता त्याला थोडंसं हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ, ढवळून घेऊ.
असं हे मिक्स करून घेतलेलं आहे, ढवळलेलं आहे. बघा आपला गरगट्टा किती छान दिसतोय, किती छान झालेला आहे. तसाच चवीला सुद्धा छानच झालेला होता. आता हे काढून ठेवूया. एक बाऊल घेतला, बाऊलमध्ये मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपण मळून घेऊया. अशा पद्धतीनं मळून घेतलं आणि त्याचा डो तयार करून घेतलेला आहे. पहा, असा डो तयार करून घ्यायचा. आता हे बाजूला काढून ठेवू. आता बघा, हे छोटासा बॉल ते घेतला आणि मी त्याचं हे उंडे करून घेतले. अजून दुसरं पीठ घेऊन मी अजून एक उंडा करून घेते. अशा पद्धतीने मी हे सगळे उंडे करून घेतले. पहा, असे आपले उंडे झालेले आहेत. पहा, आता चाळणी घेतली, चाळणीला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. पहा, आणि आपण जे केलेले उंडे आहेत मी हे उंडे ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता एक कढई घेतली, कढईमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पहा, असं हे पाणी ओतून घ्यायचं, लिंबू टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवून द्यायचं आणि हे गॅसवर ठेवून द्यायचं. आता हे गॅसवर ठेवल्यानंतर पाण्याला अशी उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये हे उंड्याची चाळणी ठेवून द्यायची. बघा, हे चाळणी ठेवून दिलेली आहे. आता त्याला झाकण लावून घ्यायचं. आता हे आपलं झाकण काढून घेतलं. आपले उंडे तयार झालेले आहेत, शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. बघा, उंड्याचा कलर कसा व्यवस्थित आलेला आहे. आपले उंडे शिजलेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. आपली भाजी पण झाली, उंडे पण झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आता उंडे सर्व करून घेतले, आता भाजी पण सर्व करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने ही आपली भाजी झालेली आहे, उंडे पण झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये चवीला आपल्या चवीला व्यवस्थित चव येण्यासाठी भाजीची किंवा त्या उंड्याची चव व्यवस्थित येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आणि असं हे मळून घेतलं, मिक्स करून घेतलं, तुकडे करून घेतले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.